हाय, हॅलो, नमस्ते. मी पुन्हा एकदा आली आहे खोट्याच्या माथी सोटा घेऊन. मी हा हा दिवानी स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या यूट्यूब खोट्याच्या माथी सोटा व्लॉगमध्ये. हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. पहिल्याचा माझा पॉडकास्ट ऐकला नसेल तर नक्की जाऊन ऐका. आणि आता मला ॲक्च्युली दुसरं दुसरं कॅरेक्टरवरती पॉडकास्ट बनवायचं होतं, पण अगेन मी हाहावरच बनवत आहे, कारण मला असं वाटतं की before she goes back to normal routine आणि तिचे डेली व्लॉग्स आता येणार आहेत, जसं तिने आज मेन्शन केलं की आता आपले नॉर्मल व्लॉग्स येतील, तर ते येण्याच्या आधी मला तिची ही सिरीज इथे संपून टाकायची आहे. म्हणून मी म्हटलं आधी हिला आधी निपटवूया. म्हणून आज मी परत आली आहे तिचा खोट्याचा पर्दाफाश करण्यासाठी विथ ऑल the proofs. सगळ्यात आधी तर मला हे मेन्शन करायचं आहे की त्या दिवशी जो काही सीन झाला कॉमेंट सेक्शनमध्ये, अनफॉर्च्युनेटली मला त्या कॉमेंट्स डिलीट कराव्या लागल्या आणि त्या व्यक्तीला ब्लॉक करावा लागला. आपली खूप जुनी मेंबर होती ती, I don't know subscriber होती की नाही, बट व्ह्युअर नक्की होती आणि एक चांग चांगली व्ह्युअर होती, चांगल्या कॉमेंट्स करायची. आणि समहाव माहिती नाही आजकाल लोकांना काय झालं आहे, अचानक त्यांना काहीतरी स्वतःला प्रूव्ह करायचं असतं. मी असं नाही म्हणत की काही चुकीचं आहे त्यात, तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू असूच शकतो, बट पॉईंट ऑफ व्ह्यू मांडताना आपण दुसऱ्याला खोटं ठरवत आहोत ह्याचा थोडा विचार करावा. आणि जेव्हा तुम्हाला इतके प्रूफ दिले जातात की बाबा की हे असं आहे असं आहे, मी पण इथे पॉडकास्ट जेव्हा बनवते ना तेव्हा असं नाही की काहीतरी बघितलं पटापट काहीतरी असं, जसं हे डी बी एसवाले सांगतात तसं की सगळ्यात सोपं काम आहे. It is not easy. जर तुम्ही एक रिस्पॉन्सिबल रिॲक्शन व्लॉगर असाल तर it comes with responsibility. तुम्ही असं नाही की बाबा तुम्ही काहीही सांगाल आणि काहीही बोलाल, असं नाही होत. कारण मी जे बोलते ते जर उद्या मला प्रूव्ह करायचं झालं तर माझ्याकडे इनफ प्रूफ्स पाहिजेत. आणि जेव्हा मी चुकली तेव्हा मी चुकली हे मान्य केलेलं आहे. असं नाही की मी कधीच चुकत नाही, चुकते मी, माणूस आहे, चुक चुका माझ्याकडनं पण होतात, पण जेव्हा झाल्या ना तेव्हा मी त्या मान्य केल्या आहेत. पण त्याचा अर्थ असा नाही की जिथे मी चुकली नाही आहे तिथे जस्ट because तुमचं कोणतरी नातेवाईक आहे आणि ते म्हणतायत की बाबा नाही असं झालं होतं, आणि जे माझे सोर्सेस आहेत ते म्हणतायत की बाबा असं नाही झालं, तर असं नाही आहे की माझा असं म्हणण्याचा उद्देश आहे की तुमचे जे तुम्हाला जे सोर्स ने सांगितलं आहे, तुमच्या सोर्सकडनं तुम्हाला जी इन्फॉर्मेशन मिळाली आहे ती चुकीची आहे आणि माझे सोर्सेस जे सांगतायत तेच बरोबर आहे, असं मी म्हणण्याचा माझा प्रयत्नच नाही आहे. माझा म्हणण्याचा उद्देश हा आहे की तुमच्या सोर्सने इन्फॉर्मेशन जी दिली आहे ती तुमच्यापुरती योग्य आहे, माझ्या सोर्सने जी इन्फॉर्मेशन दिली आहे ती माझ्या लेखी योग्य आहे. Since the state we are talking about is very big, तर एका टोकाला लागलेले असू शकतं, एका टोकाला नाही. आणि हे जे काही झालेलं आहे हे जी काही आग लागलेली आहे ती मेक्सिको बॉर्डरच्या इथे लागलेली आहे आणि ते कसं ते मी आज एक प्रूफ अजून एक माझ्याकडे आहे, गॅदर केलेला आहे. आणि तुम्ही हे पण म्हणत होतात की मी जे स्क्रीनशॉट ऑनलाईन लावले ते पण खोटे होते आणि ते पण त्याच्यावर कसं मी बिलीव्ह करते आणि मी कुठेतरी दुसऱ्या कॉन्टिनेंटमध्ये बसून भाष्य करते. मी जरी दुसऱ्या कॉन्टिनेंटमध्ये असली ना तरी पण माझे सोर्सेस त्या कॉन्टिनेंटमध्ये, त्या कंट्रीमध्ये, त्या स्टेटमध्ये, त्या प्लेसमध्ये आहेत लिटरली. आता ह्याच्याहून अजून आता मी काय सांगू, मी रिव्हील नाही करू शकत ह्याच्याहून जास्त. तर इतकं समजून घ्या. त्याच्यामुळे मी तुमच्या नातेवाईकांना किंवा तुम्ही जे म्हणताय त्याला मी खोटं ठरवतच नाही आहे. ते त्यांच्या इथे झालेलं असू शकतं, पण हाहाच्या इथे असं काहीही झालेलं नाही. ते पॉडकास्ट हाहाच्या रिलेटेड होतं, not about your relatives किंवा तिथे राहणारे सगळ्या लोकांच्या बाबतीत. आता जर कोण मेक्सिकोच्या बॉर्डरला राहत असेल तर ऑब्व्हियसली त्याला माझं बोलणं खोटंच वाटेल, पण मी त्यांच्याबद्दल बोलतच नाही आहे. I am talking about particularly my reaction is about Haha. Please हे समजून घ्या. Okay, moving on to our main point of the podcast. आणि हे सगळं जाऊ द्या. तर ते जे काही तामझाम आणि ते जे काही सगळं सांगण्यात आलं आणि मला खरं खोटं वगैरे काही ठरवण्यात आलं, तर ते, ते जे हे होते ना कॉमेंट्स होते, ते कॉमेंट्स ज्यांनी वाचले असतील त्यांनी त्यांना माहिती असेल, बहुतेकांनी वाचले. ज्या त्या दिवशी जे जे मला कॉमेंट करत होते त्या त्यांनी तर त्यांचं लक्ष गेलंच असेल, भलेही त्यांनी तिथे रिप्लाय केले नसतील किंवा काही कॉमेंट्स केल्या नसतील, पण माहिती असेल त्यांना काय होतं. ते आपल्या हाहाताईंनी पण वाचले आणि मग हाहाताईंनी त्यातले काही पॉईंट्स गॅदर केले आणि आज नवीन पॉडकास्ट, I mean podcast नाही, व्लॉग घेऊन आल्या त्या बसल्या. कारण आज काही करायचं नव्हतं आणि स्वतःला प्रूव्ह करायचं होतं की बाबा मी मी करते आहे आणि मी जेन्युनली बिझी होते किंवा मी जेन्युनली माझे काही रिझन्स होते ज्याच्यामुळे मी नाही टाकला व्हिडिओ वगैरे. आणि आता त्यांना अचानक रिस्पॉन्सिबिलिटीची जाणीव झाली आहे आणि आजूबाजूच्यांची, त्यांच्या भक्तांची त्यांना दया आलेली आहे. त्यांना असं वाटू लागलं आहे की अरे बाबा बिचारे काळजी कर करत असतील, जेव्हा की त्यांना एक आठवडा गायब होत्या तेव्हा त्यांना एक कम्युनिटी टाकून फक्त आपण सुखरूप आहोत हे सांगण्याची त्यांना इच्छा झाली नाही. पण आता त्यांना सगळं काही त्या कॉमेंट्स वाचून वगैरे पॉईंट्स वगैरे काढून आज एकदम फुरसतमध्ये बसल्या आणि चटक तर त्यांना लागलीच आहे की आता प्रत्येक अशा ह्या गोष्टीला कॅच करायचं आणि प्रत्येक वेळेला लाखभर व्ह्यूज करायचे, त्याच्यामुळे ती संधी ते सोडणार नाहीत. आणि आता हे जसं निवळत जाईल तसं तसं ती संधी दुर्मिळ होत जाईल, तर जोपर्यंत ते अवेलेबल आहे तोपर्यंत मॅक्झिमम उपयोग करून घ्या असं आता ताईंचा अजेंडा आहे. सो त्याच्यामुळे त्या पटापट पटापट आता जितकं एनकॅश करता येईल, जितकं त्या गोष्टीला मिल्क करता येईल तेवढं करण्याच्या प्रयत्नात आहेत. सो आजचा आजचा जो व्हिडिओ होता it was all about it. आणि त्याच्यात पण काय काय का ताईंनी थापा मारलेल्या आहेत ते मी आता पुढे तुम्हाला सांगणारच आहे. एकतर ताई औंढे गिळत होत्या, पहिली सुरुवातच अशी आता मी तुम्हाला नाही दाखवू शकत, पण तुम्ही इमॅजिन करा, तुम्ही बघितलंच असेल तर ते औंढा गिळणं त्यांचं चालू होतं. आणि जेव्हा तोंड सुकतं, घसा सुकतो, तेव्हा समजून जा कुठल्या फिरातमध्ये असतात हे लोकं. पोमली पण औंढे गिळते, तर आपल्याला माहितीच आहे की ती कशासाठी औंढे गिळते आणि तीच गत हिची आहे. खोटं पचवायचं तर ते कसं पचवायचं, लोकांना उल्लू बनवायचं, खोटं बोला पण रेटून बोला, ह्याच्यामध्ये ताई आता मास्टरी करण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्याच्यामुळे औंढे गिळून गिळून सरकवत आहेत आपल्या टेपा. आता मी तुमच्या कमेंट बघून इतकी भावूक झाली, मला इतकं आता मी काय सांगू, मला शब्द नाही आहेत तुमच्या तुम्हाला बोलण्यासाठी, पण खरंच I am thankful to you all. आणि हे माझं सक्सेस आहे. मला असं जाणीव झाली की मी सक्सेसफुल झालेली आहे तुम्हाला उल्लू बनवण्यात, तुम्हाला तोत्या बनवण्यात आणि लाखभर व्ह्यूज छापण्यात. चक्क माझ्या दोन व्हिडिओजना hundred hundred thousand plus views आलेले आहेत. आणि आज पण मला तुम्ही भरभरून प्रेम द्याल आणि माझी ही बरं नसण्याची थाप पचवून घ्याल आणि माझ्या फुल थापा तुम्ही पचवून घ्याल. आणि हा माझा बहुतेक शेवटचा व्हिडिओ असा असणार आहे. मला अजूनही बरं वाटत नाही आहे, मला खरंच बरं नव्हतं. एकशे तीन एकशे चार पाच ताप होता, डोक्यात गेलेला माझ्या ताप. आता खरंच म्हणजे जशी मी लोकांच्या डोक्यात जाते ना तसं माझ्या ताप डोक्यात गेला होता. <coughs> सॉरी, मला असं बोललं ना की मला खाकरून दाखवावंच लागतं. तर तुम्हाला कळलंच असेल की कसा ताप डोक्यात गेलेला आणि मी कसा ना हात एका हाताने ना घशाकडे असं पकडून पकडून बोलते, कारण जर मी घसा सोडला ना तर मग <laughs> मला खोकला येतो, तर त्याच्यामुळे म्हणून मी असं करते. तर तुम्ही प्लीज माझा जरा माझे ॲक्शन्स पण नोट करा की म्हणजे मी खरं बोलते, मला खरंच खूप बरं नाही आहे. कारण त्या दिवशी ते आले होते ना मेंटॉर, आणि त्यांना मला एवढं काही करण्याची म्हणजे जरी मी सगळं फ्रोझन आणि सगळं काही दिलं ना तरी पण ते मला कराय एवढं काम करण्याची अशी सवय नाही ना, तर मी एकदमच आजारी पडली आणि मला ना आता कसं तरी होतं आहे. आणि हे वारं वारं गरा गरा सुटलं आहे गो, कॅलिफोर्नियन वारा आणि सुटलं आहे, तर ते वारं आता सुटलं आहे ना, त्याच्यामुळे तब्येती सगळ्यांच्याच बिघडलेल्या आहेत. आणि ते जे हळदी कुंकूचं होतं ना ते मी कन्व्हिनियंटली विसरलेली आहे, तुम्ही पण विसरून जा. बाकी काय चालतच राहतं. आणि ते मेंटॉर बिंटॉर माहिती नाही मला उडत गेले असतील, त्यांची काही मला काळजी नाही, मला फक्त स्वतःची काळजी पडली आहे. अश अशा वेळेला स्वतःचीच काळजी केली पाहिजे ना, बाकीच्यांचं काय चालतच राहतं. तर मी म्हणलं शेटनला की शेटन आपल्याला ना कधी येणार कधी येणार notice, I was eagerly waiting आणि फायनली फायनली नोटीस आली आम्हाला. आता मजा आहे बुवा एका बाईची, आता टू हंड्रेड के एकदम. कारण का आता तर नोटीस आली ना, जेव्हा नोटीस आली नव्हती त्याच्या आधीच हंड्रेड हंड्रेड के हिने छापून घेतले, तर आता तर एकसाथ टू हंड्रेडच छापण्याच्या फिरातमध्ये. अरे तुम्ही मला सांगा मंडळी, जर एखाद्या माणसाला इतका ताप आला, इतकं बरं नाही आहे आणि तरी पण दुसऱ्या दिवशी तो ऑफिसला जायला चाललाय, ही म्हणते की शेटनला पण बरं नव्हतं, सगळे तापाने फणफणलेले अगदी माझ्या भावापासनं, आणि मग सकाळी शेटन निघाले, मग मी त्यांना म्हणाली की नको नको शेटन आज नका जाऊ, आपल्याला जावं लागलं तर. ही मला तर म्हणजे हिचं तर असं बोलण्यावरनं असं वाटतं की हिला ना खूप इच्छाच होती एक्सपिरियन्स घ्यायची. काय बोलते आणि बोलते फायनली फायनली, अरे फायनली असं असं बोलते की जसं काय कुठली चांगली बातमी आली की कुठलं काहीतरी छान असं आपण असं म्हणतो की फायनली आम्हाला कळलं की आता सगळं काही ठीक झालेलं आहे आणि आता they there will be no more fire आणि आम्ही खुश झालो, तर तेव्हा ते फायनली यूज करणं is correct. But हे काय फायनली आम्हाला नोटीस आली, अरे काय फाय कोणाला नोटीस आल्यावरती कोण असं म्हणतं, ह्याच्यावरनंच कळतं की काय सिरियसनेस आहे हिला त्या गोष्टीचा. आणि काय गोळा करते, मी हे गोळा केलं, मी ते गोळा केलं, मी आमच्याकडे सॉफ्ट कॉपीज आहेत तरी पण मी हार्ड कॉपीज घेतल्या कारण आमच्या मेमरीज असतात ना. अरे मूर्ख बाई, त्याच्याऐवजी तू दुसरं काहीतरी जे नीडेड आहे अशा गोष्टी तू हे करू शकते ना, गॅदर करून ठेवू शकते. ज्या गोष्टीची सॉफ्ट कॉपी आहे त्या गोष्टीच्या प्रिंट तू कधीही घेऊ शकते, त्याच्यासाठी त्याच्या हा हार्ड कॉपीज आणि कशाला वजन वाढवायची कामं करते. काय डोकं आहे की खोकं हिचं, ठोपळा खोपळा खोबळा कुच्ची. आणि सगळं हे मी केलं, ते मी केलं, ते मी केलं, हे मी केलं, मी सगळं हे करून ठेवलं, मी सगळं हे. हिच्या घरात हिच्या व्यतिरिक्त ती मुलं तर सोडाच, पण ते दोघे नमुने काय काम करतात की नाही करत, सगळं हीच करते एवढीशी चिमकांडी. हां एवढीशी म्हणजे तशी एवढीशी नाही आहे पण तीच आहे ना गुलाबजाम भरलेली बाई, तर तीच सगळं काय करते का नाजूका, आणि म्हणूनच मग आडवी होते, थकते, काहीतरी उगाचच टाइमपास करत असते. आणि बाई तुला जर नोटीस आली आणि तू म्हणाली फायनली फायनली, मग दाखव ना, का नाही दाखवली आम्हाला? असं साईडला लावायचं ना, लावायचं की हे बघा असं असं अशी येते नोटीस, आम्ही पण बघितलं असतं दुसऱ्या कॉन्टिनेंटवरून. काय म्हणता मंडळी, आम्हाला पण तेवढी माहिती मिळाली असती ना. आमचे पण जे भाऊबंध कोण आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला थोडी काळजी वाटते, तर त्यांच्याबद्दल पण आम्हाला कळलं असतं ना की काय बाबा कसं येतं, कसं आहे, गावातल्या काकूंना वगैरे पण अमेरिकेमध्ये कसं काय घडतं, कसं असतं, नोटीस कशी असते अमेरिकेमध्ये, ते त्यांना पण बघायला मिळालं असतं. म्हणजे काय असं थोडीच आहे नुसतंच बोलायचं. आणि ती माहिती काय, ती माहिती काय काय घ्यायचं काय काय ते ते गव्हर्मेंट वेबसाईटवर आहे, फायर डिपार्टमेंटच्या ह्याच्यावर आहे, त्याच्यासाठी काय ते प्रत्येकाला वेगळी नोटीस देण्याची वगैरे काही गरज नाही आहे. आता मी ना तुम्हाला मंडळी एक आहे ना आज आज पण एक लिंक मी पेस्ट करणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, बघायला विसरू नका. तिथे टाईम पण दिला असतो की कधी काय म्हणजे ते फायर ड्रिल किंवा तुम्हाला इन्फॉर्मेशन त्याबाबतची फायर इन्फॉर्मेशन कधी देणार आहे. आणि अगेन हा बाबा लास्ट टाईम तर त्या ताईंनी, जे ताई यांना मी ब्लॉक केलं ना, मला खरंच ते राहून राहून मनाला चांगलं नाही वाटत आहे, पण इतके प्रूफ दिल्यानंतर पण ताई अजिबात ऐकतच नव्हत्या, तर मला काही ऑप्शन नाही राहिला. आणि मला ना काय माहिती आहे की माझ्या व्ह्युअर्सना किंवा जे कोणी आपला पॉईंट ऑफ व्ह्यू देत आहेत त्यांना घालून पाडून बोललेलं आवडत नाही. तुम्ही मला कितीही बोला, मला फरक पडत नाही, पण अननेसेसरी दुसऱ्या लोकांना जेव्हा ते तुम्हाला एक एक कुठली तरी गोष्ट इज्जतमध्ये समजवत आहे तर त्यांना असं घालून पाडून बोलणं, त्यांची मेंटॅलिटी वगैरे काढणं हे हे मला पटत नाही आणि मी ते त्या ती गोष्ट लाईटली घेऊ शकत नाही. मग त्यासाठी मला सबस्क्रायबर एखादा असला अस मोस्टली असे लोक सबस्क्रायबर नसतातच, कारण सबस्क्रायबर्स खूप जेन्युइन असतात, तर हे लोक असे नसतातच. सो पण असले तरी पण असे लोक मग मी अशा माझ्या चांगल्या मंडळींसाठी मी गमवू शकते, मला त्याच्यामध्ये काही चुकीचं वाटत नाही. आणि सिरियसली म्हणजे मला क कमी लोकं असली तरी चालतील, पण छान लोकं, एक छान कम्युनिटी फॉर्म करायची आहे. अननेसेसरी एकमेकांवर कुरघोडी करणारे लोकं मला इथे नको आहेत. सो मी हे सांगत होती की त्या दिवशी पण मी जी न्यूज आणि जे लिंक पेस्ट केली होती ती ऑफिशियल वेबसाईटची होती, ते सॅन डिएगो न्यूजची होती. आणि त्याच्या त्याच्यावर असं म्हणणं होतं की नाही हे पण चूक आहे आणि तू कसं काय बिलीव्ह करू शकते ऑनलाईन गोष्टींवर वगैरे. तर मी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रूफ दिले होते, पण ऑफलाईन मी शेअर नाही करू शकत की कुठून मला इन्फो मिळाली आहे, कारण प्रत्येक व्यक्तीची मला इन्फॉर्मेशन देणाऱ्या व्यक्तीची प्रायव्हसी जप जपते मी, त्याच्यामुळे मी ते नाही सांगू शकत. But leave leave that thing is की ते ते जे मी जे इथे मेन्शन करते ते ऑफिशियल वेबसाईटचं असतं, त्याच्यामुळे तुम्ही सर्रास असं नाही म्हणू शकत की हे चुकीचं आहे किंवा हे सांगतायत ते खोटं आहे. आज पण मी जी लिंक देणार आहे ना ती मंडळी डिस्क्रिप्शनमध्ये, ते ऑफिशियल तिथलं फायर डिपार्टमेंट आहे, तिथे दर दिवशी म्हणजे जोपर्यंत हा सीन होता तोपर्यंत दर दिवशी ते पूर्ण प्रोसेस आणि अपडेट दे द्यायचे. आणि तुम्ही बघू शकता त्या ह्याच्यामध्ये, तुम्हाला तो व्हिडिओ बघितल्यावर कळेल की कुठे एक्झॅक्टली फायर झाले आहे आणि काय झालं तर काय केलं पाहिजे, कसं एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. प्रत्येक फायर डिपार्टमेंटचा डिफरंट डिफरंट त्याच्यामध्ये जे सब डिपार्टमेंट्स असतात त्याचे प्रत्येकजण एक्सपर्टीज आपलं तिथे देत होता आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या आपल्या आपल्या डिपार्टमेंटबद्दल माहिती देत आहे आणि एक्झॅक्टली तुम्हाला कळेल की कुठे आग लागली आहे. आणि हे अगदी लेजिट इन्फॉर्मेशन आहे. शेरीफ ज तिकडे एक पोझिशन असते ज्याला शेरीफ म्हणतात, त्यांच्या त्यांचं हे यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या फायर डिपार्टमेंटचं हे ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे. So you can see that.
आणि त्याच्यावरूनच तुम्हाला कळेल की हा हा किती खोटं बोलते आणि किती खरं बोलते. She is nowhere near to border area. आणि ह्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की जे जी काही फायर वगैरे जी लागली आहे ती बॉर्डर एरियामध्ये लागली आहे. जनरली ही जी आग असते ती व्हॅलीजमध्ये लागते. आता त्याची सायंटिफिक आणि जॉग्रफिकल अशी दोन्ही रिझन्स आहेत. आता मी इथे काही क्लास घ्यायला बसली नाही म्हणून मी ते एक्सप्लेन नाही करू शकत, पण हे वरवरचं जे ज्ञान आहे ना की नुसतं असं पानं घासतात आणि झाडं घासतात असं नाही होत. आणि ह्या ह्याच्यामध्ये ते म्हणालेले पण आहेत की पाऊस पडला तरीही अजूनही धोका टळलेला नाही आहे, म्हणजे जिथे ॲक्च्युली आग लागले तिथे, कारण का ते मॉइश्चरचा इफेक्ट येण्यासाठी थोडा वेळ लागेल, त्याच्यामुळे पण थोडी आग लागू शकते ह्युमिडिटीमुळे, कारण का अचानक पाऊस वा पडल्यामुळे ह्युमिडिटी वाढली आहे आणि ह्युमिडिटीमुळे आग लागू शकते, पण चान्सेस खूप कमी आहेत आणि खूप टेन्शन घेण्याची गरज नाही आहे असं त्यांनी स्वतः मेन्शन केलेलं आहे. पण ह्या बाईचं काहीतरी वेगळंच, म्हणजे काय मनाला येईल ते. ॲक्च्युली मला असं वाटतं ना की हिचं जे पब्लिक आहे ना हे सगळं हे समजण्याच्या म ह्याचंच नाही, लेवलच नाही आहे त्यांची. त्याच्यामुळे हिने त्यांना ते समजवण्याची काही म्हणजे प्रयत्न पण केला ना तरी पण त्यांना काही तसंही समजणार नाही आहे. हे हिने बरोबर हेरलं आहे. स्वतःलाच हिला समजत नसेल तर ही काय दुसऱ्यांना समजवणार. त्याच्यामुळे कसं लोकांना फक्त असं गोडगोड आणि बोलून आणि असं तसं काहीतरी रडगाणं घाल गाऊन इमोशनल ब्लॅकमेल करून, आणि जेव्हा की हिला आता दोन व्हिडिओजमध्ये हे छापून घेतलं हिने, खोटं खोटं विकलं अक्षरशः हिने, तर त्यामुळे हिला आता हिची हिंमत वाढलेली आहे. सो ही जी काही इन्फॉर्मेशन फालतूची देत होती ना, हे घ्यायचं ते घ्यायचं असं होतं तसं होतं, मग चेकलिस्टमध्ये ही सगळी चेकलिस्ट आणि ही सगळी इन्फॉर्मेशन आहे ना ही कुठल्याही वेबसाईटवर त्यांच्या तिथे तुम्ही जर टाकलं, गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला मिळून जाईल. आणि ते त्यांनी ऑफिशियली ते सर्क्युलेट केलेलं आहे, कोणीही बघू शकतं. तर तिकडचं हे छापून इथे बोलू नकोस. इतकी पकाव, इतकी खोटारडी. आणि काय तर म्हणे मी ना माझ्या पर्स घेऊन जाणार होती कारण माझे अचीवमेंट आणि आपले माइलस्टोन्स असतात ना, म्हणजे ह्या लोकांच्या ना मला काय प्रायोरिटीजच कळत नाही. एकतर त्या भावाचं त्या दिवशी तो पॉईंट राहिला, तो भाऊ बाबा त्याने तो जो काही मोबाईल आणि ते काही घेतलं एवढं फ्लॉन्ट करत होते, तर त्याने तो मोबाईल त्याच्याकडे जमलेल्या पैशातनं किंवा तो जे काही ते असाइनमेंट्स वगैरे घेतो त्या त्यातनं सेव्ह केलेल्या पैशातनं त्याने तो मोबाईल घेतला. Nothing wrong in that. But मला काय म्हणायचं आहे की तुमच्या प्रायोरिटीज काय आहेत. एखादा माणूस असता तर आपण त्या म्हटलं असतं की मी ज्यांच्याकडे राहतो, ज्यांनी मला आसरा दिला, भलेही ती तुमची बहीण आहे, कोण जिजाजी आहेत काय पण आहे, ते एक्सपेक्ट नाही करत आहे, पण हा हा तर करते, दहा वेळा बोलून दाखवते, बट इन जनरलच मी सांगते. पण आपलं एक असतं ना की आपण त्यांना काहीतरी देणं लागतो, तर आपण तो विचार केला असता, त्यांना काहीतरी घेतलं असतं.
पण ह्यांच्या ह्या अशाच आहेत, मोठ्या मोठ्या गोष्टी, मोठं मोठं हे करायचं, स्वतःसाठी करायचं. त्या भावाचं पण इनफ is enough ना, की बाबा कधी कधी हा हा आता त्या दिवशी मी म्हणाली की हा हा असं त्यांना जाणीव करून देते, जाणीव करून देते. पण नंतर मी विचार केला की हां होऊ शकतं ना, तिचं पण एक आहे की तिला पण असं वाटत असेल की बाबा माझ्या फॅमिलीबरोबर मी राहावं, फक्त जी माझी चौ म्हणजे चौकोनी कुटुंब आहे त्याच्याबरोबर मी राहावं. ह्या भावाचं आता शिक्षण झालं, शिक्षण होऊन त्याला आता वर्ष होत आलं तरी पण ह्याचं काही नाव नाही. हा असा काही कुठे बॅचलर म्हणून राहील किंवा दुसरीकडे जाईल. आता त्याचं तर वर्क फ्रॉम होम आहे, तो कुठूनही ते करू शकतो रिमोट वर्किंग असल्यामुळे. त्याला काही तिथेच बेस ठेवण्याची गरज नाही आहे, तो रा राहू शकतो ना त्या आपल्या किल्पा काकूंच्या इकडे जाऊन पण राहू शकतो. तिथे स्वस्त आणि मस्त घर आहेत, तिथे मस्तपैकी असा शेअरिंगमध्ये अपार्टमेंट घेऊन राहू शकतो. हां, थोडे पैसे घालू शकतो आणि थोडं आपलं एक स्वतःचं स्पेस आणि ह्यांना पण स्पेस मिळेल. पण नाही, भाऊ कोणाचा आहे? सो ह्या अशा प्रायोरिटीज आहेत त्यांच्या. आणि त्याला पण इथे ह्यासाठी पाठवण्यात आलं आहे की बाबा दोन्ही बहिणी आहेत तर तू पण जा. आणि फार काही बरे त्याचा स्कोअर बरा नव्हता इतका, ठीकठाकच होता. त्या स्कोअरमध्ये पण त्याला पाठवलं आहे आणि कसं तरी आता ते, आणि आता तर ट्रम्प तात्याने खूपच बाबा डिफिकल्ट करून ठेवलेलं आहे. म्हणजे जो हुशार आहे किंवा जो स्मार्ट आहे, जो आपलं टॅलेंट दाखवेल तोच तरेल, बाकीच्यांनी काशा गुंडाळायचं आहे आता. तर त्याच्यामुळे आता ते खूपच डिफिकल्ट झालेलं आहे. पण तो एक वेगळा ऑल टुगेदर डिफरंट विषय आहे. तर माझा सांगण्याचा मुद्दा हा आहे की ह्यांच्या प्रायोरिटीज बघा. त्या भावाला थोडा पैसा आला तर काय घ्यावंसं वाटलं, आयफोन घ्यावासा वाटला, तो सुद्धा लेटेस्ट. आणि बहिणीला काय घेऊन जावंसं वाटलं तर बॅग्स घेऊन जाव्याशा वाटल्या. म्हणजे काय बोलायचं ना यांचं. आता राहिला प्रश्न हिच्या तब्येतीचा, तर हिची तब्येत सारखी का बिघडते? एकतर ही छोट्या छोट्या गोष्टीवरनं म्हणजे लगेच थकते आणि लगेच हिच्या अंगावर येतं आणि हे होतं. तर ते, ते तर एक तर तुम्हाला ते मी रिझन सांगितलंच. दुसरी गोष्ट, सारखं बाहेर खाणं, नुसतं आम्ही इथे खातोय, आम्ही तिथे खातोय, आज इथे गेलो उद्या तिथे गेलो, घरी अर्ध्याहून जास्त वेळेला फ्रोझन प्रोसेस्ड फूड खाते, त्याच्यामुळे ते तिला झेपत नाही आहे. नाहीतर तिची मुलं पण नीट व्यवस्थित झाली, शाळेत पण गेली, पण ही आपली इथेच, ही अजून घसा खाकरत बसली, कारण का ही नाजूक आहे त्यामुळे. आणि सगळी कामं हीच करते ना, सगळं काय घ्यायचं काय नाही घ्यायचं, उगाचच दुसऱ्यांनी हिच्या बॅग सोडल्या तर म्हणून मग ही पुढे पुढे करत असेल, त्याच्यामुळे या सगळं अंगावर आलं तर झालं बाबा. काकू बाबा एक दिवस जेवण काय बनवलं तर आडव्या होतात. तर एवढं बाबा त्या दिवशी आले मेंटॉर काका आणि मेंटॉर काकांना खायला प्यायला दिलं, एवढं केलं. त्याच्यानंतर हे सगळं टेन्शन, ह्याच्यामध्ये काकू आजारी पडल्या. नॅचरल आहे हो, असं तर होणारच ना. म्हणजे जर ते एक दिवस आजारी पडतात तर ह्या वेळेला तर मग असं बॅक टू बॅक अशा गोष्टी घडल्यावरती एक आठवडा आजारी पडणार, ह्याच्यामध्ये नवलच काय.
आणि ह्याच्यामध्ये हिला कोणाची फिकर नाही आहे की तिथले तिचे फ्रेंड्स कसे आहेत, माझे फ्रेंड्स माझे फ्रेंड्स माझे क्लोज फ्रेंड्स त्यांचं काय स्थिती आहे, ते कसे आहेत, त्यांचं काही त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तो मेंटॉर तिथे राहणार होता अजून दोन दिवस आणि तो आला त्यानंतरच हे सगळं स्टार्ट झालं ना, फ्रॉम that day itself हे सगळं इश्यूज होते. मग त्याचं काय, तो व्यवस्थित आहे का की काय, म्हणजे त्या त्याची काय ख्याली खुशाली, त्याचं काही नाही सांगायचं, काय नाही हिला पडलेलं. ही हळदी कुंकू करणार होती, त्या हळदी कुंकूचं काय झालं, करणार आहे की नाही करणार आहे, कॅन्सल झालं तर का कॅन्सल झालं, ते काय काही म्हणजे काहीच नाही. अर्ध्या गोष्टी तरी गाळूनच टाकते. आणि एरवी हिला कोणाला सुनवायला शेटनची मदत लागते, लगेच त्याला घेऊन बसते सोफ्यावर. पण आता नाही बसली, आता जिथे तो काहीतरी इनपुट्स देऊ शकत होता पण नाही बसली, कारण लास्ट टाइम आपल्या इकडच्या कमेंट वाचून गेलेली आहे आणि तिथे लोकांनी लिहिलं होतं की त्याच्या चेहऱ्यावरनं आणि त्याच्या भावाच्या चेहऱ्यावरनं स्पष्ट दिसतं की ही खोटं बोलते आणि त्यांना खोटं लपवता येत नाही, त्यांच्या एक्सप्रेशनमधनं त्यांच्या डोळ्यातनं दिसतं की थापाट मारते म्हणून. तर त्यामुळे मग त्यांना नाही घेऊन बसली यावेळेला, यावेळेला शेटण्याला नाही घेऊन बसली, कारण शेटनला अजून तेवढा लबाड तेवढा पोचला नाही आहे. ट्राय करतोय तो, पण हिच्यासारखा नाही, ही आपली एकदम निर्ढावलेली बसली आपली औंढे गिळत.
सो येस.
हो गं बाई, तू सक्सेसफुल झालेली आहेस लोकांना, तुझ्याच लोकांना तोत्या बनवण्यामध्ये, आणि हे आता जगजाहीर आहे. आणि आज ते मगाच्या पॉडकास्टमध्ये आधी ह्याच्या आधी जे मी क्लिपावरती अपलोड केलं आहे त्याच्यामध्ये पण मी सांगितलेलं आहे, त्यांनी त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे की त्या कॉमेंट्स होल्ड करतात, तर त्यामुळेच ही रियालिटी दिसून येत नाही. या मॅडम पण कॉमेंट होल्ड करतात आणि इतका वेळ आहे त्यांच्याकडे की कॉमेंट होल्ड केलेल्या रिलीज वगैरे करण्या करण्याचा. पण एक कम्युनिटी टाकण्याची किंवा एक आपण काहीतरी आप आपण काही देणं लागतो तर आपल्या लोकांना टेन्शन असेल तर आपण त्यांना सांगावं, हे त्यांच्याकडे काही ही पद्धत नाही. पण ते कॉमेंट्स होल्ड करून एक एक कॉमेंट रिलीज आणि ते सगळं अप्रूव्ह करण्याचं तेवढा वेळ वेळ आहे त्यांच्याकडे, फावला वेळ. सो तुम्ही जरी सक्सेसफुल झालेले असला तरी पण अशा गोष्टी करून, अशा काही सेन्सिटिव्ह गोष्टींना मिल्क करून कमवलेला पैसा हा कधीच टिकत नाही. तो असा येतो आणि असा जातो, कुठे ना कुठेतरी तो जाईल आणि तुम्हाला थांगपत्ताही लागणार नाही. मी इतकंच बोलेन, जर तुम्ही खरे आहात तर वेल अँड गुड, पण जर तुम्ही खोटे आहात तर ह्याचा पश् पश्चाताप हो झाल्याशिवाय राहणार नाही. एनिवेज, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच संपवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. उद्या मला माहिती आहे एक लाँग अवेटेड कॅरेक्टर राहिलेला आहे, त्याला मी उद्या घेऊन येईन आणि भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्त राहा. टेक केअर, बाय, मस्त राहा.